नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेत आपण बघणार आहोत की आता कला मात्र सायलीच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी आलेली असते. त्यानंतर आता कुसुम तिला पाणी देते आणि कला पाणीही पिते आणि इकडे मात्र तिघी जणी आता छान गप्पा मारू लागतात. त्यानंतर मात्र आता कुसुम म्हणते, तू हे फार बरं केलंस बाई इकडं आली तेव्हा. त्यानंतर मात्र कला म्हणते, हो मला यायचंच होतं आणि खरंच तर सायली तू खूप लकी आहे गं, तुमचं दोघांचं एकमेकांवर एवढं प्रेम आहे. तर आता लगेचच सायली तिला विचारते, म्हणजे तू शिकते वगैरे आहे की काय? तर तेव्हा ती म्हणते, हो असंच म्हणायला पाहिजे. मला खरं तर प्रेम म्हणजे आत्ताच काही सांगता येणार नाही, कारण पण ज्याच्यावर करायचं आहे त्याचा सहवास मात्र मला आवडू लागला आहे. आणि आता हे ऐकून मात्र कुसुम आणि सायली कलाला चिडवू लागतात. त्यानंतर मात्र आता ती म्हणते, माझा विषय जाऊ दे, पण सध्या आता आपण तुमच्याबद्दल बोलूया. आणि असं म्हणून आता ती सायलीशी पुन्हा बोलू लागते. तर तेव्हा सायली म्हणते, अगं मला हे सगळं मान्य आहे, पण सध्या आता कंडिशनच वेगळी आहे. त्यानंतर आता कुसुम म्हणते, चला आता मेहंदीला सुरुवात करूया. आणि त्यानंतर आता ती चटई टाकते आणि आता कला मात्र सायलीच्या हातावर मेहंदी काढायला सुरुवात करते. आणि आता ती मेहंदी काढत असताना मात्र सायली आणि कुसुम तिच्याकडे आणि मेहंदीकडे खूपच प्रेमाने बघत असतात. तेव्हा मात्र आता कलाही खूप मनापासून मेहंदी काढत असते. त्यानंतर मात्र आता कुसुम म्हणू लागते, कला तुझ्या हातामध्ये कला आहे बरं का. तर लगेचच कला म्हणते, हो ना, कोणी सांगा त्या चांदेकरला. आणि असं म्हटल्यावर आता त्या दोघीही जणी खूप हसू लागतात. दुसरीकडे मात्र आता प्रिया हातावर कधी मेहंदी काढणार या गोष्टीची वाटच बघत असते. त्यानंतर मात्र आता कल्पना म्हणू लागते की झाली का तुमची तयारी वगैरे? तर लगेचच आता ती मुलगी म्हणते, हो मी आत्ता कोण भरते. आणि तेव्हा ती कोण भरायला घेणारच असते. इतक्यात आता प्रिया तिला ओरडते, जा मग काय तोंड बघत बसली आहे, भर पटकन कोण, हातावर मेहंदी काढायची आहे ना. त्यानंतर मात्र आता अद्वैत उठून उभा राहतो, कारण आता त्याला वेगळं काम सांगितलेलं असतं हे त्याच्या लक्षात येतं. इकडे मात्र आता लगेचच कल्पना म्हणते, तू अर्जुनला भेटून घे. तेव्हा तो म्हणतो, हो मी भेटतो, पण मला आधी एक महत्त्वाचा फोन करायचा आहे. तर कल्पना म्हणते, ठीक आहे, तोपर्यंत मी तुझ्या चहा पाण्याचं बघते. त्यानंतर आता अद्वैत मात्र अस्मिता आणि प्रियाला एक्सक्यूज मी म्हणतो आणि साईडला जातो आणि मेहंदी जिथं आहे तिथे मात्र तो जातो आणि बोलण्याचं नाटक करतो. त्यानंतर आता झाडामागे उभा राहतो आणि त्या मुलीला खुणावतो. त्यानंतर तो सांगू लागतो की तू काळजी करू नको, आता बाकीचं काम मी बघतो. आणि आता त्यानंतर मेहंदीचे कोण आता तो भरायला घेणारच असतो, परंतु तो आता कलाला आधी फोन लावतो. त्यानंतर मात्र आता लगेचच पुढे कला मनाशी म्हणू लागते, पण आता हे सगळं करून पण तो अद्वैत तिकडे काय करतो आहे माहीत नाही. खरं तर तो अर्जुनशी बोलायला गेला आहे, पण मी त्याला एकदा फोन करते, नाहीतर काहीतरी गोंधळ घालायचा. आणि ती त्याला फोन लावणार, इतक्यातच त्याचा फोन येतो, म्हणून ती म्हणते त्याचाच फोन आला. त्यानंतर मात्र आता अद्वैत तिच्यावर चिडतो आणि तो म्हणतो, आपलं काय ठरलं होतं, आपण पोचल्यावर फोन करायचा, मग तुला तेवढंही लक्षात राहत नाही का? तर इकडे पुन्हा कला आणि अद्वैत भांडू लागता. हे बघून मात्र आता सायली आणि कुसुम एकमेकींकडे बघून हसू लागतात. पुढे कला म्हणू लागते, हो मला कळलं आहे, पण एक काम कर, तिथे त्या पिशवीमध्ये मेहंदी भरायची आहे तुला कोणमध्ये. तर तो म्हणतो, मेहंदी मी कशाला भरणार मेहंदी वगैरे, मी ते फक्त अर्जुनला समजवायला आलो आहे. तर आता कला म्हणते, पण त्या पिशवीत मेहंदी नाहीच आहे ना, त्या पिशवीमध्ये शेण आहे. आणि शेण ऐकल्यावर मात्र अद्वैतच्या हातामध्ये जी पिशवी असते ती तो जोरातच खाली फेकून देतो. त्यानंतर मात्र तो म्हणतो, तू काय डोक्यावर पडली आहेस का, मी असं काहीही करणार नाही. आणि इकडे शेण म्हटल्यावर मात्र कुसुम आणि सायली खूपच हसू लागतात. दुसरीकडे अद्वैत म्हणतो, मी असं काही करणार नाही आणि आपलं असं काही ठरलेलं नव्हतं. तेव्हा ती म्हणते, तुला तुझ्या मित्राचं लग्न व्हायला हवं आहे की नाही सायलीबरोबर, मग सांगितलं तसं कर आणि लवकर आवर, आणि आता लहान मुलांसारखी तुझी समजूत काढण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही आहे असं म्हणून आता ती अद्वैतला ओरडू लागते. त्यावर मात्र आता अर्जुनसाठी अद्वैत हेही करायला तयार होतो. त्यानंतर कला मात्र त्याला म्हणते, आवर आणि मलाही इथे कामं करू दे. त्यानंतर मात्र इकडे दोघांची भांडणं सुरूच असतात आणि आता सायली आणि कुसुम मात्र शेण म्हटल्यावर दोघीही नाकावर हात ठेवतात आणि हसू लागतात. त्यानंतर आता अद्वैत फोन ठेवतो आणि मनाशी म्हणतो, मित्राच्या प्रेमासाठी काय काय करावं लागणार आहे मला काय माहिती. त्यानंतर आता त्या मुलीकडनं पुन्हा कोण घेतो आणि आता तू जा असं म्हणतो. आणि त्या पिशवीमधलं शेण मात्र आता हळूहळू तो ओपन करतो, परंतु खूप वास येत असल्यामुळे तो हळूहळू आता त्यामध्ये भरू लागतो. थोडं थोडं भरून फार वेळ लागेल म्हणून आता मोठं मोठा भरायला पाहिजे म्हणजे पटकन भरला जाईल असा विचार करून तो आता पटापट भरतो आणि त्यानंतर पुन्हा त्या मुलीला आवाज देतो आणि सांगू लागतो की पटकन हे पॅक कर. तर ती तसंच करते आणि आता तो म्हणतो, सांगितलं तसंच करायचं, याच कोनमधली मेहंदी तिला लावायची आणि कोणी काय विचारलं तर सांगायचं नॉर्मलच मेहंदी आहे, आणि त्यावरती होकार देते. दुसरीकडे मात्र आता अद्वैतच्या हाताला शेण असतं, त्यामुळे त्याला खूप वास येत असतो आणि मागच्या झाडाला मात्र तो त्याचा हात पुसतो, कारण त्याला आता खूपच वास येत असतो आणि तो काही सहन होत नसतो. त्यानंतर मात्र आता तो अर्जुनच्या रूममध्ये जातो. इकडे अर्जुन मात्र हाताला बँडेज करत असतो. त्यानंतर आता अर्जुनच्या रूममध्ये गेल्यावर अद्वैत मात्र आतून दरवाजा बंद करतो आणि अर्जुनला हात देतो. तर तेव्हा अर्जुनही त्याला बघून खूप खुश होतो आणि एकमेकांना ते मिठी मारतात. त्यानंतर मात्र काय रे, हे हाताला काय लागलं आहे असं अद्वैत विचारतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, त्या तन्वीच्या नावाची मेहंदी मला माझ्या हातावर नको होती म्हणून मी हे सगळं केलं. आणि त्यावर अद्वैत म्हणतो, पण तू हे सगळं थांबवत का नाहीये? तू कशाला हे करतो आहे? तुझं तिच्यावर प्रेम नाहीये आणि तुझं सायली वहिनीवर खूप प्रेम आहे ना, मग तू कशाला एवढं सगळं करतो आहे? तेव्हा तो सांगतो, मी हे सगळं पूर्ण आजीसाठी करतो आहे. तर त्यावर तो म्हणतो, पण आता पूर्णाजीची तब्येत बरी आहे. पण अर्जुन म्हणतो, नाही, अजून पण अश्विननी सांगितलं आहे धोका पूर्णपणे टळलेला नाही. त्यानंतर अर्जुन म्हणतो, तू कसं तुझ्या आबांसाठी लग्न केलं होतं? तर तेव्हा तो म्हणतो, हे बघ, माझी लग्नाच्या वेळेस इच्छा नव्हती आणि बळजबरीच्या लग्नाने काय होतं याचा अनुभव मला आहे. पण तुला खरं सांगू का, मी आज कबूल करतो, माझ्या आबांना असं वाटतं की ती सून म्हणून खूप परफेक्ट आहे आणि माझ्याशी जरी ती दुष्टपणाने वागत असली ना तरीसुद्धा ती घरच्यांशी फार छान जुळून घेते रे आणि ती एक खूप चांगली मुलगी आहे. त्यामुळे माझा विषय फार वेगळा येतो. मी हे जे बोलतो आहे तू त्या तन्वी बाबतीत बोलू शकशील का? तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, पण आता आपल्याकडे काही मार्गच नाही. तरीसुद्धा आता अद्वैत म्हणतो, पण तरीही मला असं आतून वाटतं आहे की काही ना काहीतरी होईल आणि सायली वहिनीच तुझी कायम बायको राहील आणि त्यावर मात्र आता तू तिला मनातली जागा देऊ शकशील का तन्वीला? तर अर्जुन म्हणतो, कधीच नाही, माझ्या मनामध्ये जी सायलीची जागा आहे ती कोणीच घेऊ शकत नाही. त्यानंतर मात्र आता अद्वैत समजावत असतो, तरीसुद्धा मला असं वाटतं की तू काहीतरी प्रयत्न करावे, पण अर्जुन नकार देतो. आणि आता मी सायलीला कायमचं मुक्त केलं आहे हेही तो सांगू लागतो. पुढे तो म्हणतो की माझी खूप इच्छा आहे की आमचं दोघांचं नातं टिकावं, पण आता परिस्थिती तशी नाही आहे. आणि त्यावर मात्र आता अद्वैत त्याला सांगतो की तू काळजी करू नको, जर तुमचं दोघांवर एकमेकांवर इतकं प्रेम असेल ना दोघांचं, तर ही तन्वी नावाची मुलगी तुमच्या आयुष्यात काही करू शकणार नाही आणि ती तुमच्यामध्ये येऊ पण शकणार नाही. आणि आता अद्वैत मात्र त्याला प्रेमाने समजावतो आणि धीर देतो आणि हे ऐकून मात्र आता अर्जुनला सुद्धा खूपच बरं वाटतं. त्यानंतर आता अर्जुन अद्वैतला पुन्हा मिठी मारतो आणि आता त्यानंतर अद्वैतही त्याला येतो असं सांगू लागतो. त्यानंतर आता लगेचच अर्जुन मात्र खूपच खुश असतो, कारण आता अद्वैत त्याला भेटायला आलेला असतो आणि त्याच्या लग्नालाही येणार असतो. इकडे मात्र अद्वैत त्याला काळजी करू नको हे सांगत असतो. दुसरीकडे आता पुन्हा प्रिया आरडाओरडा करू लागते, चल ग लवकर, किती टाइम लावते आहे मेहंदी काढायला, एक तर उशीर होतो आहे, आधीच आली उशिरा असं अस्मिताला बोलू लागते. तर तेव्हा मात्र आता ती सांगू लागते की हे बघ, अशी छान मेहंदी काढ माझ्या हातावर आणि मधोमध असं अर्जुनचं नाव काढ, म्हणजे कसं उठून दिसलं पाहिजे. तर तेव्हा अस्मितासुद्धा तिच्या होला हो देते आणि मेहंदी अशी माझ्या हातावरची काळी काळी झाली पाहिजे, म्हणजे सगळ्यांना वाटलं पाहिजे ना की आमचं एकमेकांवर किती प्रेम आहे. आणि हे ऐकून मात्र ती मुलगी होकार देते.
त्यानंतर आता पुन्हा प्रिया तिला म्हणते, आता बघतेस काय नुसतं माझं तोंड, मेहंदी काढायला घे. त्यामुळे ती पण लगेच घाई करते आणि आता मेहंदी काढायला सुरुवात करते. त्यानंतर आता मेहंदी काढताना अस्मिता म्हणते, छान मेहंदी काढते आहे. आणि असं म्हणून आता प्रियाच्या हातावरच्या मेहंदीचं कौतुक ती करू लागते. दुसरीकडे मात्र आता सायली कलाला सांगू लागते की तू आता जाशील ना तेव्हा लगेचच कुसुम म्हणते, हो तू जेव्हा कोल्हापूरला जाशील ना तेव्हा अंबाबाईला मात्र प्रार्थना कर की हे सगळं निर्विघ्नपणे पार पडू दे. तर आता सायली म्हणते, हो खरंच. त्यानंतर कला म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, मी अंबाबाईला नक्की सांगेल की सायलीचं लग्न पार पडू दे आणि तिच्या मनासारखं होऊ दे. आणि हे ऐकून मात्र आता तिघी जणी खूप आनंदी होतात. दुसरीकडे मात्र आता तन्वीची मेहंदी झालेली असते. तेवढ्यात आता सगळेजण सुभेदार फॅमिली आणि प्रतिमा रविराज सगळे तिथे येतात, तन्वीच्या हातावरच्या मेहंदीचं कौतुक करतात. त्यानंतर मात्र आता बाकीच्या सगळ्यांच्या हातावरही मेहंदी काढ असं कल्पना त्या मुलीला सांगू लागते. तेवढ्यात मात्र तिची मेहंदी बघून पूर्ण आजीसुद्धा मेहंदी तिची बघते आणि आनंदी होते. इकडे मात्र आता लगेचच प्रिया म्हणू लागते, तुम्हाला असा खूप घाणेरडा वास येत नाहीये का? तर तेव्हा अस्मिता म्हणते, हो येतोय खरा थोडासा. मध्येच प्रतिमा म्हणते की मी जर मेहंदी काढली नाही तर चालणार नाही का? तर लगेचच पूर्ण आजी म्हणते, कशाला अगं तुझ्या मुलीचं लग्न आहे, तुझ्या हातावर तर मेहंदी हवीच. तर आता प्रतिमा म्हणते, काय सांगू मला तर मनातून इच्छाच होत नाहीये. आणि प्रतिमाचं बोलणं ऐकून प्रियाला राग येतो. परंतु आता ती म्हणू लागते, अगं कसं आहे, तुम्ही सगळ्यांच्या हातावर मेहंदी असेल तर घरात कोणीतरी काम करायला हात मोकळे हवे ना. तर तेव्हा प्रताप म्हणतो, अगं कशाला, कामं होत राहतील. तर तेव्हा रविराज म्हणतो, हरकत नाही, तिची इच्छा नसेल तर उगाच नको बळजबरी. तर तेव्हा पूर्णाई तिला तुझी इच्छा म्हणून ठीक आहे असं म्हणतात. दुसरीकडे आता मात्र प्रियाला पुन्हा आपल्या हाताचा वास येत असतो, त्यामुळे ती पुन्हा विचारू लागते. इकडे मात्र सगळ्यांनाच आता वास येतो, त्यामुळे सगळेच जण म्हणतात, हो खरं वास तर येतो आहे, पण कुठून येतोय माहीत नाही. तर पूर्ण आजी म्हणते की प्रताप जरा झाडाच्या मागे जाऊन बघ रे. तर लगेचच प्रताप झाडाच्या मागे जाऊन बघतो आणि तिथून वास येत असतो, तिथे शेण पडलेलं असतं. तेव्हा तो म्हणतो, अरे इथे शेण पडलेलं आहे. तर आता पूर्ण आजी आश्चर्याने म्हणते, अरे मग ते कोणाला तरी साफ करायला लाव. तर लगेचच प्रताप म्हणतो, मी आत्ता सांगतो. इकडे मात्र आता प्रिया म्हणू लागते की त्या वासाने मला अगदी असह्य होत आहे. आणि त्यानंतर मात्र सगळ्यांनाच तो खूपच वास येऊ लागतो, त्यामुळे तो काही ना काही करून पटकन आपल्याला साफ करून क्लिअर करायला पाहिजे असा त्यांचा विषय सुरू असतो. दुसरीकडे मात्र आता कल्पना म्हणते, खरंच पण इतका वास येतो आहे ना की आता खूपच त्रास होतो आहे. पण त्यांना हेच समजत नसतं की मेहंदीमधनं प्रियाच्या हातावरच्या मेहंदीवरनं यातून वास येत असतो, याची शंका मात्र कोणालाही येत नाही. त्यामुळे मात्र आता प्रियाच्या हातावर मेहंदी नसून शेण असतं हे मात्र कोणाच्याही लक्षात येत नाही. दुसरीकडे प्रिया खुश असते की अर्जुनच्या नावाची मेहंदी तिच्या हातावर आहे, परंतु ती मेहंदी नसते हे तिला माहीतच नसतं. आणि त्यानंतर मात्र आता सगळेजण पुन्हा लग्नाविषयी बोलू लागतात आणि खूपच खुश असतात. दुसरीकडे मात्र अस्मिता तिला म्हणते, काय मग मेहंदी चांगली रंगली पाहिजे बरं का. इकडे मात्र कुसुम आता सायलीशी बोलत असते की खरं तर तुझी मेहंदी बघून मला खूप आनंद होतो आहे, कारण सायली तिला खूप उत्साहाने मेहंदी दाखवते, पण मनामध्ये भीतीसुद्धा आहे गं. तू सगळे इथे विधी करते आहे, पण तिकडे अर्जुनला काही माहितीच नाही. तू कशी जाणार आहे त्यांच्या घरामध्ये? मी तर म्हणते तू आत्ताच जा डायरेक्ट त्यांच्या घरामध्ये आणि मी इथून हलणार नाही असं स्पष्ट सांगते. तेव्हा सायली म्हणते, अगं कुसुमताई खरंच असं करता येणार नाही. एकतर पूर्ण आजीची तब्येत ठीक नाही, त्यामध्ये असं अचानक करता येणार नाही, कारण त्या घरातली आता कोणाचीही साथ मला नाही. त्यामुळे सध्या तरी हे सगळं विचार करूनच करावं लागेल आणि आधी मला यांच्याशी बोलणं महत्त्वाचं आहे. तर कुसुम म्हणते, पण तू त्याच्यापर्यंत पोहोचणार कशी? तर आता सायली म्हणते, मी प्रयत्न करत राहीन. तर कुसुम म्हणते, हरकत नाही, पण तरी मला तुझी फार काळजी वाटते आहे. तर सायली म्हणते, काळजी करू नको, माझे प्रयत्न चालू राहतील, पण लग्न मात्र मी ह्यांच्याशीच करणार आहे. आणि हे सांगून मात्र आता पुन्हा ती कुसुमला धीर देते आणि आता सायलीच्या आनंदासाठी कुसुमसुद्धा तयार होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता प्रिया मात्र हात धुवून येते, परंतु तिच्या हातावर काहीच नसतं. या गोष्टीचं आश्चर्य मात्र सर्वांना वाटतं, काय गं तुझी मेहंदी कुठं गेली, तुझ्या हातावर मेहंदी होती ना? आणि हे बघून मात्र आता सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र आता प्रियाची खात्री पटते म्हणून आता मेहंदीवाली निघतच असते. तेवढ्यात मात्र प्रिया बाहेर धावत येते आणि तिला अडवते. तेव्हा आता लगेचच प्रिया तिच्या सणकण कानाखाली मारते आणि इकडे ती मुलगी रडतच सायलीकडे जाते. त्यानंतर मात्र सायली म्हणते, त्या प्रियाकडनं अजून दुसरी काय अपेक्षा करणार आहे, पण तिचं वागणं आता अतिच होत चाललं आहे, सहनही होत नाहीये, पण हरकत नाही, तिला आता लवकरात लवकर चांगला धडा शिकवावा लागणार आहे असं म्हणून आता सायली अजूनच चिडते आणि ती मुलगी मात्र सायलीजवळ येऊन घडलेला सगळा प्रकार सांगते आणि खूपच रडू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.